हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आमची चाललेली आहे बाहेर जायची तयारी आणि मी पहिला ड्रेस घातला ना, असं बघते सूट होतोय की नाही, होतोय की नाही. मग चलो, चलते है बाहर. आहो पण तिकडे तयार होत आहे. वो भी उधर तैयार हो रहे, मैं भी इधर तैयार हो के चढ़ रहे, हम निकल गए बाहर. तो बाई, तुम्हाला काय सांगू, या फोनचा मला एवढा वैताग आला, एवढा वैताग आला, एवढा कितना बहुत परेशान हूँ नाही का. कुठं बघल तिथे एवढे फोन येतात, जाऊन द्या. आणि इकडे बघा, मस्त असं आम्ही आलेलो दर्ग्यामध्ये फिरायला, म्हणजे फिरायला पण जायचं आहे. पहिलं म्हटलं दर्ग्यामध्ये दर्शन घेऊया आणि फायनली आमचं दर्शन पण झालं. काही गर्दी नाही होती आज बरं का. दर्शन होऊन आम्ही पाच मिनिटात बाहेर आलो आणि मग आम्ही गेलो बघा कॅम्पला फिरायला. आणि तिथं गार्डन वडापाव, आहोंचा एवढा फेवरेट वडापाव आहे, तुम्हाला काय सांगू, एवढे फेवरेट. जेवढे पुण्यामध्ये आहेत ना असे फेमस, तिकडे त्यांना एक एक कट टू कट माहिती आहे. ते बघा कसे भारी, एवढे आहे ना, पाच दहा मिनिटात संपतं. आणि हम लोग गए थे गार्डन वड़ा पाव खाने में, तो खा नहीं सकती, फिर भी मेरे को खिलाते ही खिलाती है. देखो कितना बड़ा है वडापाव. माझ्या आहोंना काय माहिती, लईच वडापाव आवडतो बाबा. आणि मला बळबळ खा खा बोलत होते, खाऊन तर बघ, खाऊन तर बघ. मग मी खाल्ला बघा फायनली. एवढा मोठा होता, तुम्हाला काय सांगू, संपता संपत नाही होता. मला जास्त नाही आवडत बाहेरचं खायला, माहिती आहे का. ते पिझ्झा वगैरे तो मेरे को बिल्कुल पसंद नहीं, पता है. फिर हम लोग घूमने घूमते वड़ा पाव खा के देखो घूम रहे हैं कॅम्प में. आणि मग मला घ्यायची होती मस्त अशीच चप्पल. बघा, आम्ही गेले गेले लाईट लागली आणि एवढं भारी वाटलं. ते दुकानवाला पण म्हटलं, आपलं फ्रेश वाटते भाभी, आ जाओ दीदी, बोलत होते नाही का. छोटे माझ्या पप्पांच्या वयाचे होते. दीदी आजा, दीदी आजा. फिर हम लोग गए उनकी शॉप पे, मेरे को लेने की थी चप्पल. आणि मग मी इथं घेतली बघा माझ्यासाठी. बघत होते कुठली पसंत येते, कुठली नाही. तर फायनली ही पण बघितली, पण ही एवढी खास नाही वाटली. मग दुसरी घेतली, बघू शकता. ही वाली मला पसंत आली नाही का. मला अशा चप्पल पसंत येतात अंगठ्यावाल्या. काय माहिती का, मी अशा जास्त चप्पल वापरते, बघू शकता. आणि इकडं मिररमध्ये बघून मी बघत होते, छान दिसती की नाही, छान दिसती की नाही. आणि माझे पाय थोडेसे मोठे आहेत बरं का. <laughs> मग फायनली मी मिरर बघून मला पसंत आला. मग तिकडे या फोन पेने तर एवढं वैताग दिला, काय सांगू. आणि मग मी माझी चप्पल आणि मी इकडं माझ्या मैत्रिणीला पण भेटले. मेरी फ्रेंड से भी मिली मैं इधर. आज आम्ही एवढं फिरलोय ना, तुम्हाला काय सांगू, खूप फिरलोय, तुम्हाला काय सांगू, खूप खूप म्हणजे खूप. आणि माझ्यासोबत एक बॅग सोबतीच्या असते. मला पर्स वगैरे नाही आवडत बरं का. ते लईच असं हे वाटतं नाही का, की ते रुबाब करतात. हे बघ कसं भारी कॅम्पमध्ये फिरायला गेलेलो आम्ही आज. चप्पल घेतली मस्त. चप्पलसाठी आम्ही अख्खा कॅम्प फिरला माहिती आहे का. फिरत फिरत मग गेलो. आहोंसाठी पण काही जर्किन वगैरे घ्यायचं होतं. बघा, इकडे गेलो. इथं मोठा, एवढा मोठा कॅम्प आहे आमच्या पुण्यामध्ये. कोण कोण गेले नक्की सांगा कॉमेंटमध्ये. देख सकते हैं, इधर कॅम्प है.
मग आम्ही असं मस्त कॅम्पमध्ये फिरत फिरत फिरत, एवढी भीड, कुठं बघाल तिकडं भीड. आहोनी हे बघा, हे वालं जर्किन घेतलेलं, पण त्यांना पसंत नाही आलं. घालून बघितले की चार पाच, मी म्हटलं हा घ्या, तर त्यांनी नाही घेतलं. मग शेवटी आम्ही नाही का घेतलंच नाही, त्यांना नाही आवडलं. मग असं मस्त फिरत होतो. आहो माझे एवढे पाय दुखत होते, मी लय थकलेली, लय फिरलो आम्ही माहिती आहे का. फिरून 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 माझे एवढे पाय दुखायला लागले. तर मला हा ड्रेस फिटिंग करायचा नवीनच आहे, तर फिटिंग केल्याशिवाय नाही घाललं तर मी त्याच्यात खूपच जाड दिसायला लागली. आणि इकडे बघा क्रिसमसची असली भारी भारी देखावट ते ना, काय सांगू तुम्हाला, खूप छान वाटत होतं कॅम्पमध्ये फिरायला. माझे पाय दुखत होते, पण आम्ही असं बघा हातात हात घालून फिरत होतो. त्यांनी माझा हात एवढा जोरात दाबला, मग मी त्यांना असं एक दिला बुक्का ठेवून. मग फिरत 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 बघा मी अशी लाईफ एन्जॉय करते. आणि मला असं जास्त हाऊस नाही बरं का, पिझ्झा पास्ता वगैरे असं बिलकुल नाही आवडत मला खायला. मी एकदम साधारण सिंपल आहे बरं का. आणि मला असं आवडतं रानमेवा माहिती आहे. अहो म्हणतात काय तू तू एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या ख्वाहिश आहेत तुझ्या, पण माझ्या एवढ्या जास्त मोठे ख्वाहिश नाही आहेत बरं का. मी असं मोठ्या मोठ्या जागी फिरायला जाऊ, असं छोट्या छोट्या गोष्टीमध्येच मी आनंद घेत असते. बघा कसलं भारी होतं. मग मी तिथून घेतली कैरी, एवढी छान होती ना, बापरे, माझ्या आता पण तोंडाला पाणी सुटते. मी अशा एवढ्या एवढ्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधत असते. हे बघू शकता इकडं बोरं वगैरे. मग आहोनी माझ्यासाठी आज एवढं मला जे आवडतं ना ते मला त्यांनी आज एन्जॉयमेंट दिली बरं का. देख सकते हे आप इधर. एवढं सारं मी सगळं घेऊ शकले असते, पण त्यांना म्हटलं नको नाही काय. कॅमेरा बघा काय झाला, <laughs> ते पाकिट आलं होतं हो मध्ये. तर हे बघा असं मस्त बोरं वगैरे घेतली. मला असं रानमेवा आवडते. आणि असं रोडनी चालत चालत मी त्याचा स्वाद घेत होते. आणि रस्त्याने बघा अशी मस्त कपल हातात हात टाकून फिरत होते. आणि मी बघा असं खाऊन कोणाकोणाला आवडतं थुकायला. आणि मग बघा पुढं मग मला अशी मका दिसल्या एवढे छान. मेरे को ऐसे सादा सिंपल ही पसंद है, पता है आपको. वो पिज़्ज़ा वगैरह मेरे को बिल्कुल पसंद है. मैं सादा ही रहना पसंद करती हूँ सच्ची में. तर हे बघा असं मस्त असं हे खाल्लं.